दाखल आहेत ॲट्रॉसिटीचे मी सांगितलं. म्हणजे ही सगळी धडपड करून मिळतंय का या मुलांना? तर या मुलांना कुठं बीडमधून, पुण्या, मुंबईतून या केसेससाठी परत यावं लागतंय. त्यामुळे गावकऱ्यांनी सुद्धा या गोष्टी कशा पद्धतीनं होत आहेत याचा विचार केला पाहिजे आणि नेते मंडळींना सुद्धा या सर्वच गोष्टी अवगत आहेत. त्यामुळे आम्हाला नेहमीच आपल्यासारख्यांचं नेहमी सहकार्य, पाठिंबा खंबीरपणे मिळेल हीच अपेक्षा आपल्या गावकऱ्यांची आहे. यानंतर सन्माननीय भाऊ आपल्याला मार्गदर्शन करतील.
या गावचे ग्रामदैवत ज्योतिर्लिंग चरणी नतमस्तक होतो. यांनी सूत्रसंचालन करताना विकास कामाचा एक मोठा आढावा घेतलेला आहे आणि निश्चितपणानं गावाच्याला गावाच्या विकासाला सगळ्या मंडळींनी आपण या ठिकाणी चालना दिलेली आहे. मला वाटतं की क्रांती नाव ठेवलंय ना पॅनेलचं, युवक क्रांती आघाडी, आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक विकासाला चालना दिली. या ठिकाणी भाडशीर गाव तसं बरंचसं माझं नात्यागोत्यातलं गाव आहे. अलीकडच्या पिढीला माहीत नसेल. मी इथं माझ्या आईची मावशी होती तानाजीच्या घरामध्ये आणि मी यात्रेला यायचा आणि यात्रेला आलो की आम्ही मुक्कामला येत असायचो. त्यावेळी एवढं काही पाणी नव्हतं, सगळं मला वाटतं हायब्रिड ज्वारी, जुंधळा अशी पिकं असायची आणि साधं गाव एकदम. निश्चितपणानं भाऊ आज गावामध्ये एक विकासाचं नवं पर्व खऱ्या अर्थानं सुरू झालं. सतोभाऊ सारखं एक उमदं नेतृत्व या शिराळा तालुक्याला खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून मिळालं आणि निश्चित एक समजूतदारपणा, वैचारिकपणा आणि कामाचा ध्यास असणारा आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारा खऱ्या अर्थानं आज शिराळा तालुक्याला आमदार मिळालेला आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. मला वाटत नाही की सतोभाऊच्या मुखातनं कधी कोणाला दुखवलं गेलं असेल, कधीच नाही, शब्दातनं नाही, ते शब्दाचे फटकारेही कधी मारत नाहीत. प्रत्येकाशी सौजन्य आणि तो खऱ्या अर्थानं मला सतोभाऊंच्या मध्ये दिसला. या निवडणुकीला ते उभा राहायच्या अगोदर एकदा अशी आमची चर्चा झाली मुंबईमध्ये आणि मला म्हटलं की मला वाटतं सत्तावन्न वय किती झालं तुमचं, एकावन्न का बावन्न म्हणले. आता पाच वर्ष गेली की भाऊ मला सत्तावन्न वर्ष होऊन जातील. काय पुन्हा काय मजा आहे, लढलं तर आता लढावं असं मला वाटतं. पण भाऊ तसं काही नाही, साठ वर्षानंतर राजकारणातली युनियन चालू होती नवीन. पण खऱ्या अर्थानं त्यांचा मला उमेदवारी द्यावी, दिली तर मी निश्चितपणानं लढल, मला संधी देणं गरजेचं आहे. पण असा आक्रमकपणा मला दिसला नाही, मला दिलीच पाहिजे, का देत नाही. नाही, मला उमेदवारी मिळाली तर मला निश्चितपणानं देशमुख साहेबांचं जे स्वप्न होतं हा डोंगरी भाग विकास भूमुख करायचा, ते स्वप्न घेऊन मला पुढे चालायचं आहे. अशी राजकारणामध्ये फार फार कमी माणसं असतात. फार कमी म्हणजे आमदाराच्या पोटी जन्माला येणारी पोरं अशी सद्गुणी फार भाऊ कमी असतात, ते तुम्ही एक त्यातला आहे. नाही, मी बऱ्याचशाच आमदारांची पोरं बघितली, त्यांच्या गाड्या बिड्या बघितल्या. काय तात्या, काय काय आमदाराची पोरं टायर हत्तीच्या वजनाचं लावून गाड्या पळवती ती मी बघितलं. काय काय आमदारांच्या पोरांचं कॅस आणि गॉगल त्याचा पता लागत नाही. आणि आमदाराचा पोरगा गावात यायचं म्हणलं तर गावातले म्हातारे कोथारे सुद्धा साहेबांचा पोरगा, साहेबांचा पोरगा, काय अंगावर घेऊन हिंडायचं आहे का त्याला, काय करायचं? म्हणजे आपण ही सगळी लोक सरंजामशाही पद्धतीनं वागत आली, जमिनीवरती पाय ठेवलं नाही. अरे चाळीस वर्ष आमदारकी आणि मंत्रीपद ज्या माणसाच्या घरात होतं त्याचा पोरगा कधीही कुणाला उलट बोलला नाही किंवा कुणाचंही मन दुखवलं नाही. हा इतिहास सतुभाऊचा लिहिला जाईल तुम्हाला. चाळीस वर्षाचा काळ छोटा नाही राजकारणातला, फार मोठा काळ आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी निवडून आल्यानंतर एक विकासात्मक भूमिका घेऊन या शिराळा तालुक्यामध्ये कामाला सुरुवात केली. सागरजी, शिराळाची नागपंचमी सत्यजित भाऊ आले म्हणूनच सुरू झाली हे आपल्याला मान्य करावं लागेल. आता कुणी किती बी बोर्ड लावून दे, आमच्यामुळं झाली, आमच्यामुळं झाली, आता रेड्याला मत झाली म्हणायचं आणि मोकळं होयाचं. पण खऱ्या अर्थानं त्यांनी मन लावून, कारण ते फार किचकट होतं, कसं होतं मला माहित आहे, ते न होण्याचं काम होतं. मन लावून काम केलं, दिल्लीपासून मुंबईपर्यंत मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांची मदत त्यांनी घेतली, त्याच्यामध्ये चिकाटी सोडली नाही. कारण माझ्या शिराळकरांचं स्वप्न आहे नागपंचमी सुरू झाली पाहिजे. या स्वप्नाला सत्यात उतरणारा माणूस कोण असेल तर त्याचं नाव सत्यजित देशमुख आहे.
आणि म्हणून निश्चितपणानं एक चांगलं नेतृत्व, मी तुम्हाला एवढ्या सांगतो की ते जपूया, जपलं पाहिजे असे नेतृत्व. या नेतृत्वाला खऱ्या अर्थानं मायेचा वलाव आपण दिला पाहिजे. आणि म्हणून निश्चित इथं रणजित भैया या सगळ्या मंडळींनी काम, सागर बिगर सगळ्यांनी केलं, तात्या सगळी मंडळी कामाला लागली आणि खऱ्या अर्थानं तुम्हीही काम केलं. नाही भाडशिरगाव तात्या म्हटलं ती गोष्ट खरी आहे. गाडशी भाडशिरगाव ही सभा इथं होणं मुश्किल, सभा झाली तर माणसं इथं बसणं मुश्किल. म्हणजे मी आता एक माझ्या आठवणीत आलं, कारण आमच्या बी बऱ्याच वेळा इथं सभा झाल्या, त्या फार कमी माणसं असायची. काय सागर, मी आता तात्याला बोलताना म्हटलं, सब लोग आए लेकिन भाडशिरगाव क्यों नहीं आए? हम चलते रहे, चलते चलते एक दिन भाडशिरगाव भी आए और कारवा बन के गए. तुम्ही ग्रामपंचायत सुद्धा म्हणजे युवक क्रांती, युवक आल्यानंतर क्रांती कशी होती याचं मूर्तिमंत उदाहरण हे खऱ्या अर्थानं कोणतं गाव असेल तर ते भाडशिरगाव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हे बंड आहे तुमचं, कारण सतुभाऊ तुमच्याकडे कारखाना होता किंवा आजही आहे, तुम्ही कधी गावावर प्रत्येक गावांच्या वरती आजूबाजूच्या हुकूमत नाही गाजवली अजिबात. पण ज्या ज्या भागामध्ये साखर कारखाना आहे त्या त्या भागातली हुकूमत त्या त्या गावावरती गुलामगिरीच असते एक प्रकारची. आणि ती गुलामगिरी मोडून काढण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते भाडशिरगाव मधल्या जनतेनं केलेलं आहे. म्हणून तुम्हाला लाख लाख धन्यवाद देतो. म्हणून भाऊ मी नेहमी म्हणत असतो की दोन साखर कारखान्याच्या मधलं पंचवीस किलोमीटरचं अंतर काढून टाका आणि यांच्या जाचातून शेतकऱ्याला मुक्त करा. दुसरं कारण काय नाही. आणि म्हणून निश्चितपणानं साखर कारखानदारीच्या माध्यमातून विकास झाला का झाला, पण तो एक काळ होता. वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण, पाक अगदी राजाराम बापूंच्या पर्यंत, अगदी आदरणीय विश्वासराव नाईक यांच्यापर्यंत तो एक काळ होता. ती माणसं झपाटलेली होती. आता सहकार राहिला नाही, आता सहकार झालेला आहे. नुसतेच सहकारातले चेअरमन म्हणतात हा कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे. काय आमच्या मालकीचा आहे? खरं सांगा, तुमच्या मालकीचं काय आहे? चिमूटभर साखर तरी आहे का तिथं तुमच्या मालकीची? तुमच्या मालकीचं काही नसतं या. ती उगाच येऊन भाषणात सांगते आपला कारखाना. अरे आमचा कारखाना आहे तर आमची चड्डी का फाटली या सांगतो का बाबा तू? कुठला आमचा कारखाना बिरखाना? आपलं काही सुद्धा नसतं या.
आणि म्हणून निश्चित तुम्ही लय मोठं धाडस केलं. एवढं धाडस करणं सोपं नाही. शंभर कामगार, मी विचारलं कैलासला, ते शंभर कामगार, पाच माणसं घरात, पाचशे झाली. त्यातनं राव तुम्ही ग्रामपंचायत काढली म्हणजे तुमच्यासारखी बहादर माणसंच नाहीत, तुम्हाला सांगतो. हे लय अवघड आहे. आणि म्हणून निश्चितपणानं विकासात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही कामाला लागा. सरकार हे विकासात्मक भूमिका घेऊन काम करत आहे देवाभाऊचं या महाराष्ट्रामध्ये. पहिल्यांदा सांगतो, आता हे येतात आणि सांगतात असं आहे तसं आहे. दर महिन्याला शेतकऱ्याच्या खाता खात्यावर हजार रुपये येते, म्हणजे वर्षाला बारा हजार, म्हणजे महिन्याला किती झालं? हजार. हिनी एक पै तरी दिली ती का? लाडक्या बहिणीच्या माध्यमातून दर महिन्याला पंधराशे यायला लागलं, हिनी पंधरा पैसे तरी दिलं तर का? साडेसात एच पी पर्यंत वीज मोफत आहे, हिने काय दिलं? पाच लाखापर्यंत आरोग्याची सेवा मोफत आहे, गरीबाला धान्य मोफत आहे. घरकुल योजनेमध्ये आता टार्गेट वाढवलं, मागल त्याला घर द्यायला लागले. ह्याने काय दिलं? ह्याने काही दिलं नाही. गावात एक रस्ता द्यायचा आणि उद्घाटनचा एवढा दंगा करायचा, एवढा दंगा करायचा की जणू सगळं गाव कॅलिफोर्नियात बनवून टाकलं. या भाऊ आता आपण लगेच पत्र देतो. पहिलं लय बेकार, गावानं जायचं, मग तुझी गल्ली आहे का, ह्यो आपल्याबरोबर येत होता का, पैसे छटाकभर दहा नाही तर पंधरा लाख द्यायचं. अगदी काय जणू सोन्याचाच रस्ता करायला लागला या. आता याने मला दोन कोटीच्या वर निधी दिला, मी निधी दिला. मी पाच वर्ष आमदार आहे, हे चार वर्ष आमदार आहेत. चिंता निधीला करू नका, आम्ही लागेल एवढा पैसा तुमच्या गावाला देऊ, अजिबात काय कमी पडतो. एक चांगलं काम, विकासात्मक काम या गावामध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही उभा करा. सगळ्या तरुण पिढीला मी मनापासून धन्यवाद देईल. तुमचं पंचायत राज अभियान आता सुरू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा भाऊनी सांगितलं करा मदत, आम्ही मदत करतो. त्याच्यातून गावाची चांगली प्रगती खऱ्या अर्थानं या परिसरामध्ये एक चांगलं लौकिक मिळव मिळवणारं गाव या ठिकाणी येईल. मी कैलासला सांगतो, ते गुण बिन घालते ती फार त्याच्या नादाला लागायचं नाही, कारण आपण आपल्या कामात राहायचं. गारुडी किती बी म्हणला बॉलचा ससा बनतोया ससा बनतोय, आपला तेवढाच खेळ बघायचा आणि खटल्यावर जाऊन पडायचं, लय भानगडीत जायचं नाही.
आता त्यांचा त्यांच्याकडे दुसरा धंदाच नाही तर ते करतील काय? त्यांना तेवढं तर काम करायला पाहिजे. ह्याला उठीव, त्याला उठीव, त्याला, त्यांच्या भानगडीत पडायचं नाही. आपल्याला लोकांनी निवडून दिलंय, आपण आपल्या कामाकडं लक्ष करायचं. तुम्ही चुकीच्या वाटेला जाऊ नका. ते किती बी चुकीच्या वाटेला येऊन देते, आम्ही तुमच्या बरोबर आहे, अजिबात चिंता करू नका. घाबरायचं. आता आमच्यासारखा माणूस, मी समजा वाडीतलाच आहे, मी घाबरलो असतो तर इथंवर आलो असतो का? मला कुणी आमदार होऊन दिलं असतं का? मी घाबरलो नाही. बरं, बोलायला काय पैसे पडते ते का? का लागते ते पैसे? अजिबात. आणि तुम्ही घाबरणारे नाहीत म्हणून तर तुम्ही निवडणूक खऱ्या अर्थानं जिंकली आहे. तुम्ही विकासात्मक दृष्टिकोन ठेवून डोळ्यासमोर कामाला लागा. गाव आमचं आदर्श झालं पाहिजे. आणि मी भाऊला विनंती करेन, भाऊ आपण विकासात्मक दोघंही चांगला निधी आणतोय, पण आता आपल्याला तरुण पिढीला रोजगार देणारी व्यवस्था आपण या मतदारसंघामध्ये उभा करूया. त्यांच्या हाताला काम देण्याची व्यवस्था आपण या मतदारसंघामध्ये करूया. तुमच्या डोक्यामध्ये आहे एम I D सीमध्ये एखादा चांगला मोठा उद्योग येतोय का? चांगला मोठा उद्योग आपण या एम I D सीमध्ये आणण्याचा प्रयत्न करूया. खऱ्या अर्थानं आता कार्यकर्त्यांच्या आपल्याकडे भरपूर फळी आहे. तात्या आहेत, भैया आहेत, सागर भैयासारखी सगळी तरुण फळ फळी खऱ्या अर्थानं आता आपल्या पाठीशी या ठिकाणी उभा राहिली. सगळे लोक म्हणत होते भाऊच्या निवडणुकीत की वाळवा तालुका कमी पडेल. तात्या तर मला रोज एक तास फोन करायचे. तात्याला मी म्हणायचा एक पॅक वाढवा आणि झोपा, कशाला काळजी करताय तुम्ही, अजिबात इकडचे म्हणलो काळजी करू नका, आम्ही बरोबर लाईनवर येतो. काय बरोबर आहे की नाही? पण तात्या मात्र रात्री खरोखर एक एक वाजता, दोन दोन वाजता तात्या, भाऊ जरा मला अमकं गाव कमी लागतं या, जरा अमक्या गावातनं निरोप असा तसा आलाय. मी म्हणायचा कशाला चिंता करताय, शांत झोपा, झोप लागत नसली तर दोन पॅक मारायला माझ्याकडे या. तात्या असं कवा म्हणलो नाही बरं का मी, नाहीतर तुम्ही याची लावो अचानक. म्हणजे सागर सगळ्या कार्यकर्त्यांना भाऊ तुमची काळजी खरोखर सगळ्या कार्यकर्त्यांना प्रचंड. अहो चिकुर्ड्यासारखं गाव सगळे म्हणायचे हजार मतानं मागं भैया, दीड हजार मतानं मागं. मला एकदा भाऊ म्हणले, भाऊ आपण चिकुर्ड्यातच मागं पडल. मी म्हणलो चिकुर्ड्यात कसं मागं पडल, आपण कुठेही मागं पडणार नाही. तुम्ही भाऊ म्हणलो चिंता करू नका, तुम्ही निवडून आलाय म्हटलं.
कसं गोर गरिबाला बदल हवा होता, गोर गरिबाला त्याच्याबरोबर चालणारा बोलणारा आमदार हवा होता आणि त्यांना बदल करायचा होता. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये क्रांती झाली. भाऊ पूर्वी असे म्हणायचे तुमच्या बाबतीत, मी खरं बोलतो, आम्ही तुमच्या विरोधात होतो. काय तात्या, आपण बी दोघं विरोधात होतो. आणि लोक असे म्हणायचे की सतुभाऊला गुलाल कवा लागणारच नाही, खरोखर. पण तुमची माझी आपली ओळख लांब लांब होती, कारण आम्ही वाड्याला भिवून असायचो. नाही खरोखर हे सागावची मंडळी आहे, मी यांना पाणी पुरवठा वगैरे लय पैसे दिले. मंत्री असताना सागावकर हल्ले नाही बरं का, मंत्रीपद गेलो कवातरी कवातरी यायला लागले. मग मी तुम्हाला सांगतो, भाऊचा आणि आमचा संबंध आलं आणि संबंध आल्यावर संवाद सुरू झाला. आणि मग माझ्या लक्षात आलं सागरजी की या माणसाची विचाराची खोली प्रचंड आहे, या माणसाचा अभ्यास प्रचंड आहे आणि अशी माणसं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असली पाहिजे ती ही भूमिका माझी झाली. आणि म्हणून आज सत्य बोलतो, दिवाळीचा सण आहे आणि म्हणून तात्या ठरवलं, काही झालं कुणाला किती माहीत होतं मला माहीत नाही, पण शिराळा तालुक्याचे तिकीट सतुभाऊला आहे हे फक्त देवाभाऊला आणि सदाभाऊला अगोदर माहीत होतं. मी भाऊला आल्यावर सांगितलं, भाऊ तुम्ही इकडं बघू नका, तुम्ही गावाकडे जावा, लोकांना दर्शन घ्या, बरोबर काम होतंय. आता मंत्रिपदाची सुद्धा संधी हळूहळू मिळेल तुम्हाला, मिळणार हो. एवढं गुन्हे बाळ राजकारणात आहे का दुसरं? फक्त मंत्रीपद मिळाले आम्हाने विसरू नका. काय तात्या, नाहीतर गाडीच्या मागणं तुमच्या पळून पळून आम्हाने फ्योस याचा. पण तसं तुम्ही करणार नाही वाटतंय मला, तुमचा चेहरा तर तसा सांगतो या, पण निश्चितपणानं मिळेल संधी, कारण अजून त्यांचं वय आहे आणि अभ्यासू माणसाला शंभर टक्के संधी मिळत असते तुम्हाला. कारण जी माणसं काम करतात त्याला निश्चितपणानं नेतृत्व उभारी देत असतं आणि देवाभाऊ सारखं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये त्याला पारख आहे की हिरा कोणता आहे, त्या हिराला पैलू पाडण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं कोण आज करत असेल तर देवेंद्र फडणवीस नावाचा व्यक्ती त्या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून निश्चितपणानं या दिवाळीच्या तुम्हाला मी लाख लाख शुभेच्छा देतो. आता लाडू कानावलं काटुखडोळी खायला असतील घरात, मस्तपैकी दोन चार दिवस दिवाळी हाना. पहिलं ती मैद्याचं लाडू असायचं, दोन चार दिवसानं बडावण्यानं फोडायला लागायचं.
आता जरा तुपातलं लाडू आहे तर म्हातारा बी गोळतंय या तोंडात घालून, गोळतंय का नाही? नाही, पूर्वी भाव ते कानावलं दोन तीन दिवस झालं की च्यात उमकारत घालायचं आणि मग खायचं. पण काय काय म्हातारी मात्र आठ आठ दिवस च्यात भिजत घालून खायत होती, सोडत नव्हती ती. कारण दिवाळीशिवाय लाडू कानावलं गरीबाला खायला मिळायचंच नाही. का तात्या मिळायचं? कुणाच्या तरी लग्नात बडाम आल्यावर ती बी कारभारी बराचसाच बाग हाणायचे आणि बारीक सारीक गड्याला सगळा चुराचा याचा त्यावेळी. तेव्हा लग्नातला बडाम चुरा करूनच देत होती की, बरोबर आहे की नाही? पाणके बिनके असला की त्याला जरा वेगळं असायचं. आता जरा दिवस आपल्याला बरं आले ती तुपातलं निदान मैद्याचं लाडू आहे तर कळ्याचं लाडू आहे, बुंद्या चकली जरा बऱ्यापैकी थाटमाट चाललाया. मस्त दिवाळी करा. माई माऊली वर्षानुवर्ष म्हणत आली या दिवाळीच्या सणाला इडा पिडा टळून दे आणि माझ्या बळीचं राज्य येऊन दे. निश्चितपणानं तुमचं राज्य या महाराष्ट्रामध्ये उभा राहतं या. मी तुम्हा सगळ्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीनं दिवाळीच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या शिराळा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सत्यजित भाऊ, आमदार सदाभाऊ खोत, रणजित भैया, सुखदेव तात्या, सागर आबा, आमचे सहकारी सत्यजित पाटील, प्रदीप पाटील, जितेंद्र सूर्यवंशी, ॲडव्होकेट मारुती पाटील, अमोल पाटील, सचिन पाटील आणि आपल्या गावचे सर्वच सन्माननीय लोकप्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ, सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, आजी माजी पदाधिकारी, उपस्थित सर्व महिला भगिनी आणि युवक क्रांती आघाडीचे सर्व युवा शिलेदार, सहकारी, मार्गदर्शक मंडळी आणि भाटशिरगावमधील समस्त ग्रामस्थ नागरिकांचं आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे विश्वराज इन्फोटेकचे सर्व सहकारी आकाशजी सपाटे आणि त्यांची टीम आणि <clears throat> यासोबतच या कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी झटलेले सर्वच सहकारी यांचं मी या ठिकाणी युवक क्रांती आघाडीच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.